नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पनीर ब्रावनी कशी करायची त्याचा व्हिडिओ बघणार आहे. गणेशोत्सव जवळ जवळ येतोय, त्याच्या नैवेद्यासाठी सुद्धा छान आहे ते नवीन काहीतरी रेसिपी. त्यात पनीर ब्रावनी कशी करायची ते बघूया. दोनशे ग्रॅम पनीर घेतले, हे छोटे छोटे पीस आहेत, हे मी कढईत घालते. असे परतत बस परतत राहायचं. थोडीशी साखर, एक दोन चमचे, ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे करायचं आहे. याच्यात थोडंसं पाणी पण घालणार आहे मी अगदी. हे हलवत राहायचं. थोडी अजून साखर घालते. हलवत राहायचंय सारखं, चिकटते. थोडंसं काड्या घालूया, कलर छान येतो.
घट्ट होईपर्यंत हलवायचं आहे. घट्ट व्हायला लागले, पूर्ण आटवून घ्यायचं आहे आपल्याला. हे वेळ लागत नाही फार, एकदम आटवून घ्यायचं पाणी. केशरचा थोडा थोडा कलर यायला लागलाय. हे कलर यायला लागलाय ना, हे बघा. थोडंसं अजून करायचं आहे. ह्याच्यात थोडीशी मी वेलदोड्याची पावडर टाकते चिमूटभर, आणि परत हलवूया. तेल सुटायला लागले, पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि ही चिवट वगैरे होत नाही, छान लागते चवीला. ब्राऊन कलर यायला लागलाय ना. हे आता आपण एका ताटात काढून घेऊया थंड व्हायसाठी. हे आता आपण ताटात काढूया. चिवट झालेलं नाही, तर गरम आहे, तुम्हाला दाखवता येत नाही, गार झाल्यावर दाखवते. तेल सुटले याला, तर इथं गॅस बंद करूया आणि हे थंड थंड करून घ्यायचं. आणि याला परत साखर लावणार आहे आपण. हे आता साखर घे साखर ही बारीक करून घेतली. ह्याच्यात आता आपण हे घालायचं, अशी लावून घ्यायची साखर सगळीकडे. गणपतीच्या नैवेद्याला सुद्धा चालते, वेगळा काहीतरी पदार्थ हे अशा पद्धतीने होते. आणि हे चिवट पण होत नाही, एकदम मऊ झाले. हे अशा पद्धतीनं पनीर ब्राउनी करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.